नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार 21 नोव्हेंबर 2024. पाहूयात मित्रांनो, आज महाराष्ट्रात कापसाला काय दर मिळाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे कापसाला किनवट. आवक आलेली आहे 46 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6825 रुपये. पुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आलेली आहे 2000 सॉरी आवक आलेली आहे 281 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे वडवणी. आवक आलेली आहे 2 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6890 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6890, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6890 रुपये. पुढील बाजार समिती आहे वरोरा माडेली. आवक आलेली आहे 167 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे 200 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6950 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6850 रुपये. शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.